हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र कुचेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण syllogism ही सिरीज पाहत आहोत. त्यापैकी मी काही ऑलरेडी पार्ट एक्सप्लेन केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा. Without pen Venn and diagram, without pen and paper अशा पद्धतीने मी सिलोलिझमची सिरीज कंप्लीट करत आहे. त्याच्यामध्ये हंड्रेड फिफ्टीचा रूल कसा यूज करायचा आहे ह्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहे. ठीक आहे, आज आपण सिलोलिझममध्ये पॉसिबिलिटी केस कशी सॉल्व्ह करायची ते सांगत आहे. एकदम इझिली, तुम्हाला आता वेन डायग्राम काढायची सुद्धा गरज लागणार नाही. त्यासाठी फक्त एवढा जो चार्ट काढलेला आहे मी, तो चार्ट फक्त लक्षात ठेवा. आता ह्या काही जे आहेत नो, सम, सम not आणि ऑल, ह्या काय आहेत केसेस आहेत. आता केसेस कशा होतात ते पण मी तुम्हाला नंतर सांगेन. ओके, केसेस कशा होतात की दोन स्टेटमेंट आपण जेव्हा कनेक्ट करतो, ओके, दोन स्टेटमेंट कनेक्ट केल्यानंतर जी इथे फायनल जी येते ती काय असते, केस असते. ओके, आता समजा माझ्याकडे नो केस आली तर नो केसच्या ऑलवेज काय सगळ्या ज्या पॉसिबिलिटी असतात त्या काय असतात, फॉल्स असतात. ओके, सगळ्या ज्या केसेस असतात त्या काय असतात, फॉल्स असतात. म्हणजे तुम्हाला दोन दोन सेंटेन्स नोनी जर कनेक्ट करायला मिळाले, नोनी कनेक्ट केलेले मिळालं तर डायरेक्ट काय होतं, फॉल्स होतं. ओके, त्याच्यानंतर जर समनी एखादी केस तुम्हाला मिळाली तर ऑल आणि सम not, ठीक आहे, ऑल आणि सम not ह्याच्या जेवढ्या काही पॉसिबिलिटीज तुम्हाला मिळतील ऑलच्या आणि सम नॉटच्या, ह्या काय असतात, करेक्ट असतील, बाकी सगळ्या काय असतील, फॉल्स असतील. त्याच्यानंतर सम नॉटची जर मिळाली तर सम नॉटची जर केस आली तर तुमचे ऑल रिव्हर्स, ऑल रिव्हर्स म्हणजे काय, ऑलची कंडिशन असेल ही फक्त काय केलं ते रिव्हर्स केली जाते. Okay, some all A are B असेल तर तिथं काय असेल, all B are A. Okay, ही झाली रिव्हर्स केस. त्याच्यानंतर सम not reverse म्हणजे all reverse, some not reverse, नोच्या सगळ्या केसेस आणि समच्या सगळ्या केसेस काय असतात, करेक्ट असतात, पॉसिबिलिटीच्या करेक्ट असतात. त्याच्यानंतर ऑलचं जर बघितलं तर all reverse, some not reverse, ऑलची reverse आणि सम नॉटची रिव्हर्स हीच कंडिशन काय असते, पॉसिबिलिटी करेक्ट असते, बाकी सगळे काय असतात, फॉल्स असतात. ओके, त्याच्यानंतर can never be consider as some not, म्हणजे कधी कधी एखादं स्टेटमेंट असतं की some all A are all A are can never be B, असे जेव्हा एखादं स्टेटमेंट असेल तर can never बीला काय कन्सिडर करतं, some not, some A are not B. Okay, त्याच्यानंतर वेन दोन जे एखादे दोन statement, when two statement are not connected then possibility exist. म्हणजे काय होते की सम ए आर बी आणि some B are B are C असे जर केसेस असेल तर त्या दोन केसेस काय होतात, कनेक्ट होत नाही, बी शी कनेक्ट होत नाही. जर कनेक्ट होत नसेल तर त्याची पॉसिबिलिटी काय होते, एक्झिस्ट, म्हणजे काय होते, पॉसिबिलिटी काय होते, करेक्ट होते, हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात I am P point, जर एखादं डेफिनेटली स्टेटमेंट जर ट्रू असेल तर ती पॉसिबिलिटी कधी एक्सटेंड होत नाही. म्हणजे पॉसिबिलिटी एखादं डेफिनेटली जर सांगितलं असेल की ऑल ए आर बी तर त्याची पॉसिबिलिटी कधी एक्झिस्ट होणार नाही, ते फॉल्स असते. ओके, आता काही एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण पॉसिबिलिटीज बघूया आणि तुम्हाला without pen and paper, Venn and diagram मी शिकवत आहे. ओके, आता पहिलेच एक्झाम्पल बघितलं, at least some cushion being plaster is a possibility. Cushion आणि बोल्स्टर्स. ओके, आता कुशन्स कुठे आहेत? इथे. बोल्स्टर्स कुठे आहेत? इथे. ओके, आता कनेक्ट करताना कशाने कनेक्ट केले रे? पिलोज आणि पिलोज. ओके, पिलोज आणि पिलोज. आता लक्षात ठेवा, जेव्हा इथं पन्नास आहे, इथं पन्नास आहेत, तर हे पन्नास पन्नास कनेक्ट करतील का रे? कधीच करणार नाही. केव्हा जेव्हा दोन स्टेटमेंट मला कनेक्ट करायचे असेल तर एका ठिकाणी तरी काय हवं मला? शंभर असायलाच हवं. आता हे कनेक्टच होत नसेल तर पॉसिबिलिटी हंड्रेड पर्सेंट काय होते? एक्झिस्ट होते. पहिल्यांदाच मी एक्सप्लेन केलेलं आहे. पॉसिबिलिटी काय होते? जर दोन statement, when two statements when two statement not connect not connect then possibility exist. Possibility काय होते? एक्झिस्ट होते. त्यामुळं विदाउट वेन डायग्राम तुम्हाला ह्याचं काय आन्सर आलं? पहिल्याचं कन्क्लुजन ट्रू आलं. त्याच्यानंतर इथे काय पॉसिबिलिटी आहे का? नाही. सेम बेसिक एक्झाम्पल आहे की आपल्याला काय करायचं आहे? सॉल्व्ह करायचं आहे. Okay, some bolsters are pillows. आता पिलोज आणि ब्लोस्टर्स, पिलोज कुठे आहे? इथे. ब्लोस्टर्स कुठे आहेत? इथे, बरोबर ना? पिलोज आणि ब्लोस्टर्स. आता एकच सेंटेन्स आहे, आपल्याला दुसऱ्या सेंटेन्स ऑलच्या सेंटेन्सचा म्हणजे कन्क्लुजनचा विचार करायचा का? नाही. हे सुद्धा काय आहे? पॉझिटिव्ह. हे सुद्धा काय आहे? पॉझिटिव्ह, राईट? म्हणजे positive conclusion, positive statement negative positive conclusion येऊ शकतं, निगेटिव्ह येत नाही. ओके, म्हणजे पॉझिटिव्ह आहे. त्याच्यानंतर इथं काय आहे? पिलोज पन्नास, इथं काय आहेत? पन्नास. पन्नासून पन्नास करू शकतो का? करू शकतो. ब्लोस्टर इथं किती आहेत? पन्नास. पन्नासून पन्नास करू शकतो का? करू शकतो. म्हणजे काय झालं? करेक्ट. म्हणजे दोन्ही कन्क्लु दोन्ही कन्क्लुजन हे दिलेले आहेत, हे काय झालेत? करेक्ट. सो आन्सर काय is both conclusion are false, right? Easily without Venn diagram answer काढलेलं आहे. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल बघा. त्यासाठी लक्षात ठेवा, फक्त हे जे काही मी पहिल्या केसेस सांगितले त्या केसेस लक्षात ठेवा, इझिली तुम्हाला सॉल्व्ह होईल. ठीक आहे. अजून आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये काय? पॅन्ट्स आणि shirts. Okay, some pants being shirts is a possibility. Pants being shirts. Okay, pants कुठे आहेत? इथे. शर्ट्स कुठे आहेत? इथे. ही केस काय? एकाच सेंटेन्स मधून आले ना, पॅन्ट्स आणि शर्ट्स. ही केस काय झाली? ऑलची. जेव्हा ऑलची केस येते, राईट, जेव्हा ऑलची केस येते, ऑलच्या केसमध्ये ऑल रिव्हर्स आणि सम not रिव्हर्सच्या जे काय पॉसिबिलिटीज असतात त्या काय होतात? एक्झिस्ट होतात. आता इथं पेस केस देताना कन्क्लुजन कशाचं दिले रे? समचं. आणि ऑलचा रिझल्ट जेव्हा येतो तेव्हा कुठल्या केसेस येतात? ऑल रिव्हर्स आणि सम not reverse. He all reverse आहे का रे? नाही. सम not reverse आहे का? नाही. ही काय? सम. म्हणजे डोळ्याचं कोणी काय झालं? फॉल्स. एवढं इझी आहे. ठीक आहे. त्याच्या नेक्स्ट काय? Some pants are not bottles. Some pants are not bottles. आता हे ह्याच्यातून रिझल्ट होता पॅन्ट्स आणि बॉटल्स, बट हे काय आहे रे?
पॉझिटिव्ह. हे काय आहे? निगेटिव्ह. पॉझिटिव्ह निगेटिव्ह रिलेशन कधी येतं का रे? नाही. म्हणजे हे काय झालं? फॉल्स. दोन्ही काय झाले? फॉल्स. त्याच्यानंतर जेव्हा दोन्ही फॉल्स होतात तेव्हा कंटेंट सेम आहे का आपण बघतो. इथं पॅन्ट्स आहेत पण इथं शर्ट आणि इथं काय बेल्ट्स आहेत, म्हणजे इथं सेम कंटेंट होऊ शकतात का? नाही. म्हणजे ह्याचा आन्सर काय? Neither conclusion first nor conclusion follows. Okay, एवढं इझी आहे. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल बघूयात. आता का some at least some bags are boxes, म्हणजे सेम आपलं जेव्हा जसं सेंटेन्स असतं त्या सेंटेन्स प्रमाणे आहे. सम समचं आहे बॅग्स आणि बॉक्सेस. बॅग्स कुठे आहेत? इथं. बॉक्सेस कुठे आहेत? इथं. कनेक्ट कशाने केले रे? मग्सनी. पण कनेक्ट होईल का रे? नाही. का होणार नाही? कारण इथंही पन्नास आहे आणि इथंही पन्नास आहे. कनेक्टच होत नसेल तर मग हे काय झालं? फॉल्स झालं. पहिलं काय झालं? फॉल्स, बॅग्स आणि बॉक्सेसच्या संदर्भात. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे? All mugs being boxes is a possibility. Okay, थोडा हॉचपॉच कनेक्ट करतो. आता हे काय झालं? मग्स आणि बॉक्सेस. मग्स कुठे आहेत तुमचे? इथे आहेत. बॉक्सेस कुठे आहेत? इथे आहेत. वरचं काही घेणं देणं आहे का? नाही. ओके, आता जेव्हा ही केस कुठली आली तुमची? ऑलची केस, राईट. जेव्हा ही केस कुठली आली? ऑलची केस, राईट. जे ऑलची केसेस असेल तर ऑलच्या केसला मी काय सांगितलंय, एक तर काय येतो रिझल्ट आपला, काय येतो? ऑल रिव्हर्स किंवा ऑल रिव्हर्स किंवा सम नॉटचा, राईट. ऑल रिव्हर्स किंवा सम नॉटचा. आता इथं केस कुठली आली? ऑलची. फक्त रिव्हर्स आहे का ते चेक करायचे, रिव्हर्स आहे का चेक करायचे. म्हणजे काय, मग इथं आलं पाहिजे, बॉक्सेस इथं आलं पाहिजे, आहे का? इथं मग आलं पहिल्यांदा, बॉक्सेस काय आलं? नेक्स्ट आलं. म्हणजे ही केस काय झाली? पॉसिबिलिटी आपली काय झाली? करेक्ट झाली, राईट. म्हणजे ह्याच्यासाठी ज्या पॉसिबिलिटीसाठी हे जे चार केसेस आहेत, फक्त हार्डली चारच आहेत, ते इच अँड एव्हरी तुमची पॉसिबिलिटी काय करेल, ट्रू आहे का फॉल्स आहे बघायला काय करेल, मदत करेल. ओके, सो आन्सर काय ह्याचं झालं? सो आन्सर काय झालं? एक मिनिट. सो आन्सर काय झालं? Second is true, second is true. So answer if only conclusion second is follows. Okay, लक्षात ठेवा. अजून एक एक्झाम्पल बघूयात. आता इथं बघा काय, some forks being plates is a possibility. Forks आणि प्लेट, फोर्क्स कुठे आहेत? इथे आहेत. ओके, प्लेट्स कुठे आहेत? इथे आहेत, राईट. आपलं बाकी काही कनेक्ट बघायची गरज आहे का? नाहीये, कारण कनेक्ट कशाने होत आहे? नाईव्सनी. कशाने कनेक्ट होत आहे? नाईव्सनी. आता बघा इथेही पन्नास आहे, इथेही पन्नास आहेत, म्हणजे हे दोन सेंटेन्स कनेक्ट होणार आहेत का? नाही. जेव्हा दोन दोन सेंटेन्स कनेक्ट होत नसेल तर त्याच्या सगळ्या पॉसिबिलिटी काय होतात? फॉलो होतात. म्हणजे हे काय झालं? करेक्ट झालं. एवढं इझी, डायग्राम काढायच लागली नाही. त्याच्यानंतर नाईव्स आणि स्पून्स, नाईव्स आणि स्पून्स. आता नाईव्स आणि स्पून्स, स्पून्स कुठे आहेत रे?
ओके, कुठे आहेत? इथं वरती आहेत स्पून्स. स्पून्स कुठे आहेत? इथे आहेत. मग नाईव्ज आणि स्पून्स कशाने कनेक्ट झाले? फोर्सने. होतात का? होतात, कारण इथं शंभर आहे, राईट. आता इथं काय आहे? स्पून्सला शंभर, शंभरहून पन्नास करता येतात काय? येतात. इथं काय आहे? पन्नास, पन्नासहून पन्नास करतात, येतात. हे दोन्ही सेंटेन्स काय आहेत? पॉझिटिव्ह. रिझल्ट सुद्धा काय आलाय? पॉझिटिव्ह. म्हणजे हे काय झालं? Correct, direct without pen and paper. त्याच्यानंतर नाईव्स आणि not glasses, नाईव्स आणि ग्लासेस. नाईव्स कुठे आहेत? इथे. ग्लासेस कुठे आहेत? इथे. कनेक्ट कशाने केले? प्लेट्सने. होत आहेत का? होत आहेत, कारण इथं काय आहे? शंभर. दोन सेंटेन्स कनेक्ट झाले, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. रिझल्ट काय येणार आहे? निगेटिव्ह. इथे आले का रे? निगेटिव्ह आलाय. ठीक आहे, पुढे जाऊन नाईव्स किती आहेत इथं? पन्नास. इथं कुठे आहेत? इथं पन्नासहून पन्नास करता येतात का? येतात. त्याच्यानंतर ग्लासेस किती किती आहेत? शंभर. शंभरहून शंभर करतात, येतात. म्हणजे काय झालं? करेक्ट. म्हणजे तिन्ही कन्क्लुजन्स काय झाले? करेक्ट झाले. म्हणजे काय? All conclusion are follow, right. अजून एक एक्झाम्पल बघूयात. चलो, आता काय? नो इयर्स अ वीक. एकदम बेसिक आहे पॉसिबिलिटीचं नाही. इयर इथे आहे, वीक इथे. इयर कुठं आहे? इथे आहे. वीक कुठं आहे? इथे. एकाच स्टेटमेंट आहे, म्हणजे बाकीचं स्टेटमेंट बघायची गरज आहे का? नाही. रिस्टेटमेंट आहे का? नाहीये. हे पण निगेटिव्ह आहे, हे पण निगेटिव्ह. शंभर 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 आहे. म्हणजे हे काय झालं? करेक्ट झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय? All years being a days is a possibility. इथं काय आहे पॉसिबिलिटी? इयर्स आणि डेज मध्ये. कशामध्ये? इयर्स आणि डेज मध्ये. ओके, इयर कुठे आहे? इथे. डेज कुठे आहेत रे? इथे एक आहे आणि इथे एक आहे. पण आपल्याला कनेक्ट कशाने करायला लागणार आहे? इयरनी. म्हणजे इथं काय? वीकनी. म्हणजे हा डे आपल्याला घ्यावा लागेल, हा डे आणि हा इयर. ओके, आता लक्षात ठेवा की जेव्हा दोन स्टेटमेंट कनेक्ट करायचे झाले तर हे दोन्ही स्टेटमेंट काय झाले? कनेक्ट झाले इथं, राईट. इथं शंभर शंभर असल्यामुळे आता मग सेंटेन्स आपलं स्टेटमेंट काय आलं? No year, no day is a year, no day is a year. आता जेव्हा no day is a year येतं म्हणजे हे काय झाली केस? नोची. आणि जेव्हा नोची केस असेल त्यावेळेस सगळ्या पॉसिबिलिटी काय असतात? फॉल्स असतात. त्यामुळे हे काय झाली? False. So answer is only one, conclusion is false. अशा पद्धतीने आपण पॉसिबिलिटीच्या केसेस कशा सॉल्व्ह करायच्या ह्या आज पाहिलेल्या आहेत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.